हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर मी मस्त मजेत आहे आणि छानपैकी तुम्ही जसं बघितलं आजचं सकाळचं रुटीन, मस्त देवपूजा वगैरे सगळं झालं. त्याच्यानंतर आज पाणी आलेलं होतं, तर त्याच्यासाठी सगळं छान पोर्च वगैरे बाहेरचा पाण्याने धुवून टाकला, झाडांना वगैरे पाणी टाकून झालं छान. आणि त्याच्यानंतर आता घरात आली, तर आता मला टिफिनसाठी दोन म्हणजे सगळ्यांसाठीच दोन भाज्या बनवून घ्यायच्या होत्या. एक मेथीची भाजी, ती थोडीशी पातळ बनवणार होती, आणि एक पोकळ्याची भाजी, अशा दोघी पालेभाज्याच होणार होत्या आज जेवणामध्ये. कारण यांना पण आता सध्या चाललं आहे की मला टिफिनलासुद्धा भाकरीच देत जा म्हणे, बाजरीची भाकर त्यांना द्यायची आहे टिफिनसाठी. आणि ह्या दोघी पालेभाज्या आणि सोबत मग आपलं जे काय असतं लो लोणचं पापड वगैरे असं आपण देत असतो, ते सगळेच जण देत असतात म्हणजे, तर त्या सगळ्या द्यायचं होतं टिफिनसाठी. तर आता भाजी कापून झाली होती मेथीची, आधी भाजी टाकून दिली इकडं. आणि इकडच्या साईडला तुम्हाला जी कढई दिसते ना, तर त्या स्टीलच्या कढईमध्ये पोकळ्याची भाजी झालेली होती माझी, आणि ती तिकडं लोखंडाच्या कढईमध्ये मेथीची भाजी. तर नऊ वाजले, त्यांचं टिफिन वगैरे रेडी केला, ते ऑफिसला निघाले आणि थोडा वेळ झाला. त्याच्यानंतर मग आता मी इकडं म्हणजे थोडा वेळ लगेच नाही लागली मी झाडझूड करायला, थोड्या वेळानंतर मग आता लागली आहे क्लिनिंगसाठी. कारण आता थंडीचं आहे ना एकदम जास्त लवकर म्हणजे असं उठणं नाही होते आणि रात्री पण उशीर होऊन जातो, कारण हे जातात ते फिजिओथेरपीला, तिथून नऊ वाजेपर्यंत येतात आणि मग त्याच्यानंतर मग जेवणं होतं त्यांचं, मग असं थोडं उशीर होऊन जातो, मुलांचा अभ्यास घेणं वगैरे. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आता क्लिनिंग सकाळी काही झाली नाही आहे, तर आज आता नऊ वाजे साडेनऊ वाजेपर्यंत लागली क्लिनिंगला. तर वरची क्लिनिंग करून आली आणि त्याच्यानंतर आता खाली झाडू मारला आणि खालचं पण मी सगळं आवरून घेतलं.
इथं मावदिदी आणि आई आली.
आपली बा कृष्णा गेलेली होती खूप दिवसानंतर, इथं दिवसापासून मामाच्या गावाला.
नाताळच्या सुट्ट्यांमध्ये.
इकडं हां आई आली तिला सोडण्यासाठी. आता चाले थोडा वेळ झाले, दहा पंधरा मिनटं झाले, आता वाजता संध्याकाळचे पाच.
हे काढ
आणि ही कृष्णा आलेली आहे आपली, आणि इकडं आई. आईने पण आणि काय काय सगळा रानमेवा आणलेला आहे तुम्हाला दाखवते मी.
दाखव.
हा रानमेवाच होता ना काय, रानमेवा.
काय मला नाही माहिती.
जानलेवा.
तुरीच्या शेंगा आपल्या शेतातल्या आहे.
आपल्या शे आमच्या शेतातलं आहे बा, म्हणजे आबांच्या शेतातलं आहे तुरीच्या शेंगा. आता याच्या दोन तीन रेसिपी होतील आणि यांना आवडते तुम्हाला मी.
आणि
हे बघ बोर मळ्यातले आहे का?
मळ्या मळ्यात मळ्यातले आपल्या मळ्यातले बोर ते बोर आहे ते.
वा, मी ना फक्त हेच बोरं खाते, मी दुसरे कोणतेच बोर तोंडामध्ये मी घेत नाही, हेच खाते मी डायरेक्ट.
मम्मीला खूप आवडते.
गोड लागतात एकदम मस्त.
एकदम गोड आहेत मस्त. वा,
हे कैट पण आणलेलं आहे.
हे बा एक काही टांगलेलं आहे. याची कवटाची चटणी तुमच्या भागात काय म्हणता याला कवटाला ते पण सांगा. आमच्या इकडे याला कैट पण म्हणता.
कढई घेतली प्रीतीताईसाठी.
पितळीची कढई.
मागून नको.
तर आता तुम्ही बघताय की कढई आईने आणली, तर मी विचारत होती कितीची आहे काय आहे वगैरे असं. आणि जे काही बोर आहेत पा तुम्ही एक एक बोरं वेचले आईने, इथं यायचं होतं त्याच्यासाठी. आणि शेंगा पण तोडायला गेली शेतामध्ये, त्यांना आवडतात म्हण जवायला आवडतात म्हणून ते एक एक शेंगा तोडत बसली किती वेळपर्यंत. परत ती भाजी आणलेली आहे आणि हरभऱ्याची भाजी आणलेली आहे, वरचे डीर कुडून. आणि केवढी आणली पा तुम्ही पिशवीमध्ये. आणि मेन म्हणजे सुकवून आणलेली ती, आणि वर्षभर मला कधी करता येईल यासाठी. आणि बोरं पण सुकवून आणलेले आहे, कारण यांना आहे ना ते गुळाच्या पाकातले आवडतात ना बोरं, तर वर्षभर करता येतील असं म्हणून.
हरभऱ्याची भाजी, कोवळे हरभरे असताना
हां, हरभऱ्याची खुडलेली भाजी सुकवलेली का मस्त.
वाळून आणलेली आहे. हो.
माझ्या नंदेने मी पाठवली होती बरं, लहान नंदेने.
हम्म. असं का?
आपण काही केली गेली नाही. कशी करता येईल एकदा करून दाखवतो तुझ्या हाताने.
आता हो बाई, ही वाकडी गोधडी तू कधीची सांगायची, तुझी वापरायची <laughs> साडी होती ती. तू म्हणे मला गोधडी शिवून पाठवतो. मस्त दोन साड्या घातल्या तिच्यामध्ये आणि शिवून घेतली मग.
मशीनवर शिवली का?
हां, मशीनवरच शिवली ना.
ही बघ गोधडी पण आणली आईने मला. कसा असतो आईचा जीव. <laughs> काय काय घेऊन जाऊ आता मी हीच पंगरेल रोज. असं वाटेल मला माझी आई माझ्याजवळ आहे बा.
हा, तुला अशी पंकज त्याकडे पंकज नव्हती ना.
असे पण आधी पण दिलेल्या आहे आईने, पण ते कसं असतं नवा नवा नाही, नवी गोधडी पंगरत जाईन अशी आईच्या हाताची शिवलेली मस्त.
हे आवड्याचं हे करायचं आहे, काय कॅन्डी करायची आहे ती आवड्याची. गोळा बनून गेला आता, कॅन्डी होती ती, पण सगळे चिकून गेले ते. आवडा कॅन्डी बनवलेली.
आवळ्याचं आहे काय
हां, आवड्याचं आवड्याची पे पेस्ट करून मग
आवडायचं कॅन्डी बाई.
याच्यात टाक.
ते
हे बाय, आवळ्याची पेस्ट केली होती आईने आणि तिच्यामध्ये साखर टाकून.
ते साखर टाकून शिजवलं ते पूर्ण.
हा का,
हां, पूर्ण कोरडं होईपर्यंत शिजवलं.
असे असे होते का गोळे एकत्र होऊन गेले वाटतं ते.
हां, हो, चिकून गेलं.
ते आता प्रवासात आणण्यामध्ये ना असं होऊन गेले.
उन्हामध्ये
हा, असे असे कॅन्डे बनवलेले होते आईने, म्हणजे एक अशी वडी टाकली तोंडामध्ये की
नाही का, डायरेक्ट स्क्वेअर होत्या, एकदम भारी होत्या.
अशी. ही काय तुरीची डाळ.
तुरीची डाळ.
आणि इकडं तुरीची डाळ आणली आहे ना, हे पा घरगुती मस्त.
पेढे केशवला आणि कृष्णाला खायला पेढे.
आई तू दरवेळेला आम्हाला काही ना काही असं खाऊ घेऊन येते मस्त.
मग खाऊ तर पाहिजे ना बाई पोरांना.
Thank you. मम्मी किती खुश होते बघा गाईस पंगरने.
आता मीच पंगत पंगत देईन.
हम्म.
हम्म, आणि कधी ना साडी.
उन्हाळ्यात छान राहते ते थंडी.
हा उन्हाळ्यामध्ये अशी साडीची आहे ना, याच्यामध्ये म्हणजे कसं शिवली आहे नी, ही एका साडीमध्ये दुसऱ्या दोन साड्या टाकल्या आहे, एका साडीमध्ये दुसऱ्या दोन साड्या टाकलेल्या आहे आणि मशीनवर शिवलेली लांब लांब मस्त.
बापरे मम्मा किती मोठी आहे अरे.
हम्म.
हा हा
हे कैटाच मी काय म्हणते, हे कैटाचे मी तुला हे करून देते ते कैटाच्या वड्या रेसिपी घेऊन गेलो.
मग जाऊ दे तू माझ्या दे. थांब ना, पहिले चटणी कर तुझी जरायचं विचारून. आणि हे इकडं कौठ. चला पा काय काय असं सगळं आणलं आहे मी. रानमेवा. हा आणि इकडे होती इकडे इकडे तिकडे इकडे. चला मग भेटूया आता. काय बनवायचं स्वयंपाक?
काही पण बनवू भाजी पोळी.
काही पण भाजी पोळी बनवायची आता.
हे वीस करून देते माझ्या हाताने.
<laughs> काही पण बरं.
कर मग रेसिपी शेअर करून टाकू आपण.
हे पाण्यात भिजवावं लागते आधी.
हा का, हां मग तेव्हा सांगू ना रेसिपीच्या वेळेस. चला मग आता आम्ही भाज्या घेतल्या भरपूर साऱ्या, त्या निवडते मी, कोथिंबीर मेथी वगैरे असं, आणि त्याच्यानंतर थोड्या वेळानंतर बोलते तुमच्याशी, ठीक आहे.
हम्म.
चला जे शेंगा आईने आणलेल्या होत्या ना ते निवडून घेते आई. आणि मी पण हा भाजीपाला घेतला होता. भाजीपाला खूप स्वस्त झालेला आहे आता मस्तपैकी, दहा रुपयाच्या दोन जुड्या. म्हटलं जितके दिवस स्वस्त आहे ना तेवढे दिवस हिरव्या भाज्या खाऊन घेऊ चांगल्या.
हाय मम्मा,
हाय बेटा.
काय करते तू?
काय नाही, आता बघ पापड भाजून ठेवले, जेवायला बसायचे.
हम्म.
इकडं ह्या पोळ्या भाकरी केलेल्या आहे. इकडं मस्तपैकी पालकची भाजी छान. आणि हे ना इकडं गोडदशम्यांचं मळून ठेवलेलं आहे इकडं आईने मळून ठेवले, आई पण आली.
आईने. हाय आई, काय करते तू?
भांडे धुते.
हे ना गोडदशम्या करायच्या आहे, मी
मम्मी पप्पांना घ्यायला गेली होती.
हम्म.
त्यांना घ्यायला गेली होती, तोपर्यंत आईने मळून ठेवली कणिक. आणि उद्या मम्मी पप्पा जात आहेत दवाखान्यात, तर त्यांना
आणि भांडे धुवून.
त्यांना डबा बांधून द्यायचा आहे, त्याच्यासाठी एक गोड दक्षिणा करून ठेवते.
किती क्यूट दिसतंय पण.
हम्म.
असं वाटतंय असं पूर्ण कचर कचर खाऊन असं टट असं क्ले खेळायचं मन करते त्याच्याने. तुला किती मजा येत असेल ते करायला असं.
मग तुला बी येईल ना माझ्या मोठी झाली की.
मी करणार नाही ते मस्त मडायला असं.
कशाची?
आहे काय हे बघा गाईचे माझे फोटो. ही वाटते का मी ब वाटते का तुम्हाला? सांगा कमेंट करून. ही पण मी. हा माझ्या आई बाबांचा फोटो आहे.
तर ज्या तुरीच्या शेंगा आईने आणल्या होत्या ना त्याचे पा किती दाणे निघाले, मस्त कढई भरून दाणे. आणि हे आता त्यांच्यासाठी ना मी मस्त तेला मिठात आणि थोडीशी चटणी टाकेल असं करून देते आता रात खायला जेवणासोबत.
बाय
माझं ताटातलं संपलेलं आहे तसं, माझं झालं.
बाय.
तर चला आता मला केसांना मेहंदी लावून घ्यायची होती आणि बऱ्याच दिवसापासून मला अनिता जाधव म्हणून ताईत ना, तर त्यांची पण कमेंट येत होती की तुम्ही मेहंदी सांगत होत्या लवकर दाखवा, संक्रांत आली जवळ वगैरे. पण म्हटलं आता चला आई पण आलेली आहे, आईकडून छानपैकी केसांना मेहंदी लावून घेते. तर कोणती मेहंदी लावते ते मी दाखवते तुम्हाला. तर डेव्हलपर घेतलेलं आहे मी, मॅट्रिक्सचं घेतलेलं आहे आणि ट्वेंटी व्हॉल्यूम क्रीम डेव्हलपर असं एक डेव्हलपर घ्यायचं आहे तुम्हाला मॅट्रिक्सचं आणि ट्वेंटी व्हॉल्यूमचं घ्यायचं आहे. तर हे दोघी ना समप्रमाणामध्ये तुम्हाला मिक्स करायचं आहे. आणि हे इकडं मी कलर घेतलेले आहेत, मॅट्रिक्सचेच कलर आहेत, सो कलर हा डार्क ब्राऊन आहे, एक एक डार्क ब्राऊन आणि एक लाईट ब्राऊन असं आहे. हे दोघी मिक्स करणार आहे मी. तुम्हाला वाटलं तुम्ही ब्लॅक कलर वगैरे सगळे कलर याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातात, बरगंडी वगैरे तुम्ही घेऊ शकता. तर आता हे टाकून घेऊ आपण दोघी. तर मला आहे ना जास्त काही लागणार नाही, म्हणजे माझ्या समोर समोरच थोडेसे व्हाईट आहेत. तसं आपण पूर्ण केसांना लावू शकतो, जसे आपण पूर्ण केसांना साधी मेहंदी लावतो ना त्या पद्धतीने. आणि हे डेव्हलपर घेतलं आहे मी.
प्रमाण सांगितलं ना.
प्रमाण समप्रमाणामध्ये दोघं सारख्या प्रमाणात, किंवा मग एवढं तेवढं डोल डेव्हलपर जे आहे ना ते जास्त झालं तर चालतं. नंतर नंतर मी सांगितलं ना, मी
कृष्णाला सांगितलं नाही. नंतर ते येऊ द्यायची नाही धुवायला.
डोकं धुवायला जाय म्हणून घेतलं, इतकं मोठं डोकं असं धुवायची किती मळून ठेवते असं तसं. मग मी नंतर नंतर ओ बाई तू काय धुवू नको, मी धुवून घेईन माझं माझं.
मी शेजारच्या ताईनं त्यांचा एक दिवस तसाच विषय निघाला. ते म्हणे त्यांचे पण थोडेसे केस करली आहे, धुतल्यानंतर ते आपोआप असे सुटून गे गेले म्हणे पुढचे. मग माझ्या आईने बघितलं म्हणे, असं ते कर्ल्स पुढे निघून जात नाही का, असं पुढे आकडे काढते म्हणे, हा आकडे काढते म्हणे, पुढे आकडे काढते, असं मार खाल्ला म्हणे.
हम्म. सुटून गेले म्हणजे हा कोरडे.
पण मग ते कसं तेल लावून मी घातलं झाले की तेव्हा नाही निघाले, पण मग धुतल्यानंतर निघतात. बाई माझं मी तसंच झालं होतं म्हटलं, एकदा केस धुतले असं पॅक असं बांधलं म्हटलं आणि गेले कॉलेजला. तिथून आली तर ते असे सुटून गेले पुढे पुढे ते कोरडे कोरडे. तर आई माझी म्हणायची, म्हटलं तू कापूनच आली केस, कापूनच आली. कुठे ऐकायची तू तेव्हा? मी तुला म्हणायची नाही बाई मी नाही कापलं, नाही म्हणे तू कापले जाय एवढे छोटे थोडे म्हणे तुझे पुढचे केस म्हणे.
हा
बंडू आलेला होता तेव्हा आपला, ऐकायची नाही आईला.
हा.
मग मी आईला ओले करून दाखवले आणि तेल लावून म्हटलं हे बघ आता दिसतंय म्हटलं पॅक असं राहतं म्हटलं माझं नेहमी. ते धुतलेले सुकल्यानंतर ते असे निघून जातात लटा बरोबर. आई अशी म्हणायची तू कापूनच आली म्हणे. कुठे जाऊ म्हटलं मी कॉलेजला गेले ना कापून.
<laughs> कधी पार्लर माहिती नाही होत.
पाहिलं मी लग्नाच्या वेळेला हे केलं पहिल्यांदा फेशियल केलं होतं फक्त. आयब्रो मी ती गुढीताई शिकली होती प्रॅक्टिससाठी तेव्हा एस वाय मध्ये, तिच्या लग्नाच्या वेळेला पहिल्यांदा केली होती मी एस वायला असताना. ते बी एकदम एक्स्ट्रा करायला लावले होते, बिलकुल जाड करलं म्हटलं.
हम्म.
तर हा कलर मी लावत असते नेहमी, थोडासा कॉस्टली मिळतो पण मग कसं आहे एकदा लावल्यानंतर आहे ना फक्त आपण जिथले आपले केसांची ग्रोथ होते, जे नवीन येणारे केस असतात व्हाईट वगैरे, तर तेवढंच फक्त लावायची गरज पडते. जवळजवळ वर्षभर लावायची गरज पडत नाही पूर्ण लेंथला. आणि जर हा कलर वगैरे तुमच्याकडे डेव्हलपर नसेल किंवा घ्यायचं नसेल सध्या तर तुम्ही मग साधी मेहंदी पण लावू शकता, नुपूर वगैरे असं. फक्त मग त्याच्यामध्ये तुम्ही आवळा पावडर किंवा मग कॉफी पावडर, चहा पावडरचं असं थोडंसं ते टाकून घ्यायचं, त्याच्याने मग सिल्की वगैरे होतात केस. तो व्हिडिओ पण मी चॅनलवर टाकला आहे, जाऊन नक्की बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार. आणि हो, हे केस आहे ना, म्हणजे ही कलर लावल्यानंतर साधारण पंचेचाळीस मिनिटानंतर केस आपल्याला धुवून टाकायचे, ते सांगायचंच राहिलं होतं.